तसं त्यांचं माहेर गडमुडशिंगी आणि सासर कुरुकली. वाळोली तालुका पन्हाळा हे त्यांच्या मामाचं गाव. लहानपणी प्रत्येक सुट्टी मामाच्या गावात एन्जॉय केली. नुकत्याच झालेल्या न्यायाधीश पदाच्या परीक्षेत त्यांनी राज्यात दुसरा क्रमांक पटकावला. त्यांच्या कुटुंबाबरोबरच अख्ख्या वाळोलीकरांची मान अभिमानाने उंचावली. वाळोली येथील बाबासाहेब आनंदा पाटील व दादासो आनंदा पाटील यांची ती भाची. नुकताच वाळोली येथे विविध संस्था व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. मामाच्या गावात झालेला सत्कार भारावून टाकणारा होता. सर्वांच्या आशीर्वादानं व पाठबळामुळे या पदापर्यंत पोहोचल्याचं नूतन न्यायाधीश सायली झांबरे पाटील यांनी सांगितलं. त्यांच्याशी केलेली ही खास बातचीत.
आज हे तुमचं आजोळ आहे आणि आजोळमध्ये तुमचा न्यायाधीशपदी निवड झाल्याबद्दल सत्कार आयोजित केलेला होता. तर न्यायाधीश पदापर्यंतचा जो तुमचा प्रवास आहे, कसा अ, तिथपर्यंतचा प्रवास होता तुमचा?
न्यायाधीश बनण्यासाठी पहिला तर लॉ करावं लागतं. तर दहावी झाल्यानंतर असं सगळ्यांचं मत होतं की मी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यावं, कारण मला दहावीमध्ये चांगले मार्क्स होते. त्यासाठी मी सायन्स घेतलं होतं, पण सायन्सची काहीच आवश्यकता नसते. जर लॉ करायचं असेल तर तुमचं कॉमर्स आणि आर्ट्स ह्या दोन साय साईडमधून तुम्ही लॉला ॲडमिशन घेऊ शकता, सायन्समधून पण घेऊ शकता. मी सायन्स घेतलं. सायन्स घेतल्यानंतर पण माझं म्हणजे कन्फर्म होतं की मला लॉलाच जायचं आहे. जरी चांगले मार्क्स मिळाले तरी मला लॉला जायचं आहे आणि मी लॉला ॲडमिशन घेतलं. लॉला ॲडमिशन घेतल्यानंतर जेव्हा फायनल इयरमध्ये होते, तर मी फायनल इयरला जेव्हा कोर्ट अटेंडन्स करायला लागले, तर त्या कोर्ट अटेंडन्समध्ये मी कोर्टाला बघितलं, न्यायाधीशांना बघितलं आणि त्यावेळेस ठरवलं की नाही, मला पण याच खुर्चीमध्ये बसायचं आहे आणि मी न्यायाधीश व्हायचा प्रवास माझा चालू झाला.
हं. अ, साधारणतः किती वर्ष तुम्ही अभ्यास करत होतात आणि पहिल्या प्रयत्नातच तुम्ही यशस्वी झाला?
नाही, अ, अभ्यास तर माझा सात वर्षांचा आहे, म्हणजे सात वर्षाची प्रॅक्टिस आहे. पण अ, जर न्यायाधीश व्हायचं असेल तर तुम्ही ॲज अ फ्रेशर म्हणून पण न्यायाधीश होऊ शकता. म्हणजे जर पाच वर्ष तुम्हाला कंप्लीट झाली लॉची आणि पाचही वर्ष तुमचे तुमचे सगळे सब्जेक्ट्स क्लिअर असतील, म्हणजे कुठेही बॅकआउट राहिलेला नाही आहे आणि फायनल इयरला तुम्हाला पंचावन्न टक्के मार्क्स असतील, तर तुम्ही ॲज अ फ्रेशर म्हणून अप्लाय करू शकताय जे एम एफ सी एक्झामसाठी. तर त्यावेळेस माझं एज बसलं नाही, ते पंचवीस वर्षाच्या आतमध्ये असायला पाहिजे होतं आणि मला पंचवीस वर्ष पूर्ण होऊन एक महिना झाला होता आणि मी अपिअर झाले नव्हते त्यावेळेस. त्यानंतर जर तुम्हाला न्यायाधीश व्हायचं असेल तर तीन वर्षाची प्रॅक्टिस कंपल्सरी आहे, की तीन वर्षाचा अनुभव आणि त्याचं सर्टिफिकेट जोडणं महत्त्वाचं आहे. मग त्यानंतर तीन वर्ष होते म्हणून मग मला ज्यावेळेस इन्फोसिसमधून कॉल आला तर मी जॉबला प्रेफरन्स दिला आणि मी जॉब म्हणजे करायला लागले. ॲज अ लिगल एक्झिक्युटिव्ह म्हणून मी इन्फोसिसला होते.
हं.
पण अ, त्यामधून मला सॅटिस्फॅक्शन मिळत नव्हतं, की माझ्या डोक्यामध्ये एकच होतं की मला व्हायचं तर न्यायाधीश आहे, मग मी कॉर्पोरेटमध्ये का जॉब करते, कम्प्युटरवर बसून मला ते पटत नव्हतं.
लग्नानंतर मग मी जेव्हा माझ्या हजबंडना सांगितलं की असं असं आहे, तर त्यांनी सांगितलं की सोडून दे जॉब आणि इकडे येऊन प्रॅक्टिस चालू कर. मग ॲक्च्युअलमध्ये तीन वर्ष प्रॅक्टिस मला करायची होती, कारण जॉब तीन वर्षाचा होता आणि तीन वर्षाची प्रॅक्टिस तर महत्त्वाची असते, कारण ज्या खुर्चीत आपण बसणार आहोत तर त्या खुर्चीचं कामकाज काय चालतंय हे पाहणं पण महत्त्वाचं असतं.
हं.
मग दोन हजार एकोणीस वीसला मी इकडे शिफ्ट झाले कोल्हापूरमध्ये आणि वीसपासून माझा अभ्यास चालू झाला.
हं.
वीस आणि एकवीस हे दोन वर्ष मी अभ्यास केला. एकवीसला एक्झाम दिली, तर त्यामध्ये प्रिलिम्समध्ये माझे पॉईंट ट्वेंटी फायमधून मी गेले होते, म्हणजे क्वालिफाय नव्हते झाले.
हं.
त्यानंतर बावीसला ही ॲड आली आणि बावीसचीच ॲड आहे ज्याचा आत्ता रिझल्ट लागला, म्हणजे हा सेकंड थर्ड अटेम्प्ट आहे माझा.
हं, हं. हं. अ, तुमचं माहेर कुठलं आणि सासर?
माझं माहेर गडमुडशिंगी आणि सासर भोगावती कुरुकली.
हं. हं. तर सासरच्या मंडळींचा सगळ्यात महत्त्वाचा सपोर्ट कसा होता तुम्ही?
खूप त्यांचा सपोर्ट होता, कारण जेव्हा मी जॉब क्विट करायचा निर्णय घेतला होता तर नवीनच लग्न झालं होतं माझं आणि माझ्या मनात द्विधा मनस्थिती होती की म्हणजे मी काय सांगायचं की मी जॉब का क्विट करत आहे.
हं.
जेव्हा मी हा निर्णय माझ्या घरच्यांना सांगितला तर प्रत्येकाचं एकच आन्सर आलं की सोडून दे, काही गरजेचं नाही आहे, सोडून दे, जे तुला जे व्हायचं आहे ते तू कर, ज्याच्यातून ज्याच्यातून तुला आनंदच मिळत नाही ती गोष्ट करू नको. अभ्यास करायचा तर अभ्यास कर, प्रॅक्टिस करायची प्रॅक्टिस कर. मग अभ्यासच्या सोबत प्रॅक्टिस पण तेवढीच महत्त्वाची असते जर तुम्हाला न्यायाधीश व्हायचं आहे, नुसता अभ्यास करून पण काय उपयोगाचं नसतं. त्यामुळे मग प्रॅक्टिस प्लस हे मी चालू केलं. त्यामध्ये माझ्या सासूबाई आणि माझे दीर हे दोन व्यक्ती खूप महत्त्वाचे आहेत, कारण त्यांनी पावलोपावली मला खूप सपोर्ट केला. अगदी म्हणजे इंटरव्ह्यूच्या दिवशी माझे दीर पी एस आय आहेत, त्यांना सुट्टी मिळत नव्हती इंटरव्ह्यूच्या दिवशी, त्यांनी म्हणजे सुट्टी अप्लायच केलं नाही, म्हणजे फोन ऑफ केला आणि ते माझ्यासोबत इंटरव्ह्यूला आले होते की म्हणजे मला बरं वाटावं की माझा इंटरव्ह्यू चांगला व्हावा ह्यासाठी ते माझ्यासोबत आले होते.
हं.
जेव्हा माझा रिझल्ट लागला त्या दिवशी रात्र त्यांची नाईट होती, तीन वाजेपर्यंत त्यांनी काम केलं आणि तीन वाजता ते गाडीत बसले आणि सकाळी एक एक वाजेपर्यंत इथं पोहोचले मुंबईतून. म्हणजे इतके सपोर्टिव्ह आहेत सगळे.
म्हणजे कुटुंबातला आनंदाचा क्षण अ, सर्वां सगळ्यांच्यासाठी तुमचा जो निकाल होता तो सगळ्यात आनंदाचा क्षण होता ना?
हा, त्यांना पण हा खूप त्यांच्यासाठी खूपच होता तो. म्हणजे त्यांनी एक स्वप्न बघितलं होतं की म्हणजे म्हणजे माझ्या धीरांनी की माझी वहिनी एक क्लास वन ऑफिसर, म्हणजे एक न्यायाधीश हे खूप मोठं पद आहे, म्हणजे देवासमान त्याला एक म्हणजे दर्जा आहे की ते पद आपल्या घरात यावं ह्यासाठी त्यांनी खूप म्हणजे प्रयत्न केले.
हो, हो.
आणि माझ्या सासूबाई पण चूल मूल आणि ह्या सगळ्या कन्सेप्ट त्यांनी खूप बाजूला ठेवला की माझ्या लग्नाला तर सहा वर्ष पूर्ण झाली पण अजूनही मला काही इश्यू नाही आहे. तर ही गोष्ट माझ्या ह्या सगळ्या प्रवासामध्ये कधीच आली नाही की मुलाला प्रेफरन्स दे, म्हणजे लग्न झालं एवढी वर्ष झालेत की मूल व्हायला पाहिजे पहिला.
ही गोष्ट त्यांनी कधीच प्राधान्य दिली नाही. माझ्या फक्त फोकस त्यांचा माझ्या या पदावरती होता की पहिला मिळव, त्यानंतर आपोआप होतील सगळ्या गोष्टी.
हम्म. म्हणजे कुटुंबाने एक्सेप्ट केलेलं आहे त्या त्या सगळ्या गोष्टी आणि तुम्हाला सपोर्ट केला.
हो हो.
किती वर्ष तुम्ही अ, ह्याचे लॉची प्रॅक्टिस केली?
ॲक्च्युअल प्रॅक्टिस म्हणजे चार वर्षाची आहे आणि ऑन रेकॉर्ड सात वर्षाची प्रॅक्टिस.
हम्म. हम्म. तर समोर आता वकिली तुम्ही केलेली आहे आणि त्याच्यासोबत आता तुम्ही जी ज्या खुर्चीचं स्वप्न होतं तुमचं न्यायाधीश बनण्याचं, तर ते तुम्ही पूर्ण केलेलं आहे. तर ही जबाबदारी आता मोठी तुमच्या खांद्यावर पडलेली आहे, तर त्याला कसं सामोरं जाणार आहात तुम्ही?
त्यासाठी काही ट्रेनिंग असतंय, एक वर्ष अकॅडमी ट्रेनिंग होतंय, त्यामध्ये ते सगळ्या गोष्टी आपल्याला शिकवतात आणि त्याचबरोबर मी प्रॅक्टिस केलेली आहे.
हम्म.
प्रॅक्टिस करत असताना मी थोडं इमॅजिनेशन करायचे की आपण त्या खुर्चीत बसलोय, आपणही तसं काम करणार आहे, आपल्याला काय काय करावं लागेल, ह्या सगळ्या ऑब्झर्वेशन्स आहेत माझ्या, त्या मला उपयोगी पडतील ट्रेनिंग घेताना पण, आणि होऊन जाईल सगळं.
हम्म. हम्म. कधी असा म्हणजे हा जो शैक्षणिक प्रवास होता किंवा तर याच्यामध्ये कधी असा अडचणीचा काळ आला किंवा बाबा आता थांबावं असं काहीतरी वाटलं का तुम्हाला कधी असं?
हो, आत्ताच वाटलं होतं, कारण दोन हजार बावीसची ॲड आहे आणि आता हे पंचवीस चालू आहे, जवळजवळ अडीच वर्ष माझं ह्याच्यामध्ये गेलंय.
हम्म.
कुठंतरी मला पण वाटत होतं की लग्नाला माझ्या सहा वर्ष झाले आहेत, आता आपण बेबी प्लॅनिंग करायला पाहिजे, फॅमिलीचं प्लॅनिंग केलं पाहिजे, किती वर्ष मी एक्झामच्या मागे पळा पळणार आहे किंवा धावणार आहे.
हम्म. हम्म.
आणि बावीसची ॲड आहे ह्याचं अजून तेवीसला त्याची प्रिलिम्स झाली, चोवीसला त्याची मेन्स झाली आणि आता पंचवीसला इंटरव्ह्यू झाला.
हम्म.
तर आता इंटरव्ह्यू झाल्यानंतरच मी माझ्या हजबंडना सांगितलं होतं की आता मी बास करणार आहे, ही माझी लास्ट अटेम्प्ट होती असं तुम्ही समजा, तर मला बास, मला फॅमिलीवरती लक्ष द्यायचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की ह्यावेळेस जरी तुझं नाही झालं तर जोपर्यंत तुझं एज आहे, म्हणजे मला पस्तीस वर्षापर्यंत मला अटेम्प्ट देता येतं, तोपर्यंत तू द्यायचंच आहेस, असं आमचं एक डिस्कशन झालं होतं तेव्हा.
हम्म. हम्म. हम्म.
ते ह्या सगळ्यांचा खूप सपोर्ट आहे मला की कायमपणे पुश केले त्यांनी मला पुढं.
हम्म. अरे वा, चांगली नशीबवान आहात की अशी फॅमिली तुम्हाला मिळाली.
हो.
तर तुमचं अ, माहेरचं नाव कसं आणि सासरचं?
माझं माहेरचं नाव सायली संपत झांबरे आणि सासरचं सायली ऋतुराज पाटील.
ग्रामीण भागातले अनेक अ, मुलं मुली स्पर्धा परीक्षा देत आहेत. जर त्यांना न्यायाधीश व्हायचं असेल तर त्यांनी कशा प्रकारचा अभ्यास केला पाहिजे आणि अ, काय नेमकं केलं पाहिजे त्यांनी असं वाटतं?
पण न्यायाधीश व्हायचं असेल तर तुमचे म्हणजे थरोली रीडिंग पाहिजे की एखादी गोष्ट तुम्ही वाचताय, म्हणजे जर समजा साधं कुठलंही पुस्तक असेल त्याच्या प्रस्तावनेपासून ते शेवटपर्यंत इतकं थरोली रीडिंग पाहिजे तुम्हाला, कुठलंही असू दे, मग ते न्याय आपले लॉचे बुक्स असू देत, ऑदर असतील. आता ह्याच्यामध्ये ऑदरची काही गरज नाही आहे, जशी की एम पी एस सीचे एक्झाम्स असतात आणि त्यामध्ये तुम्हाला सगळं जनरल नॉलेज असतंय किंवा पाचवी ते दहावी का बारावी पर्यंत मला एवढं माहिती नाही की काय सिलेबस असतोय, पण ह्या सगळ्या गोष्टी असतात, तसं लॉ मध्ये नाही आहे, तुम्हाला फक्त लॉचाच अभ्यास करायचा.
पण लॉ म्हणजे एक समुद्र आहे की ह्यामध्ये तुम्ही किती कितपर्यंत करणार याला एक लिमिट येते की आपलं म्हणजे आपण कम्प्युटर नाही आहोत, आपण एक मानवी हे आहे. तर ते करायचं असेल तर वाचन खूप महत्वाचं आहे आणि ते असं वाचन पाहिजे की त्याचं इंटरप्रिटेशन आपल्याला करता आलं पाहिजे, म्हणजे त्याचं भाषांतर काय म्हणतात, त्याचा अर्थ लावता आला पाहिजे काहीही वस्तू. आणि दुसरी गोष्ट आहे की तुमची जी कम्युनिकेशन स्किल आहे की मग ते इंग्लिशमधून असू दे, मराठीमधून असू दे, की ती खूप फ्लुएन्सी पाहिजे त्याच्यामध्ये. जर तुम्हाला वकिली करायची आहे तर खूप छान बोलता आलं पाहिजे आपल्याला. आणि जर तुमच्यात पेशन्स असतील, म्हणजे तुमच्यात ऐकून घेण्याची कपॅसिटी असेल तर तुम्ही न्यायाधीश बनू शकता.
अरे वा. अ, तर आज मामाच्या गावामध्ये अ, तुमचा आज सत्कार समारंभ पार पडलेला आहे, काय भावना आहेत?
खूप छान वाटते. मी लहान असताना म्हणजे एक चौथी पाचवी पर्यंत मे महिन्याची सुट्टी कधी पडते, म्हणजे माझा शेवटचा पेपर कधी होतोय आणि माझे आजोबा मला न्यायला कधी येतात, इकडे डोळे लावून बसलेले असायचे मी कायम. आणि जेव्हा माझं स्कूल चालू होणार होतं म्हणजे पंधरा जून किंवा चौदा जून, तर मी त्याच्या आदल्या दिवशीच जायचे. म्हणजे मी पूर्ण माझी सुट्टी इथंच काढायचे आणि त्याच ठिकाणी येऊन आज माझं एवढं म्हणजे कौतुक होतंय तर खूप छान वाटतंय.
धन्यवाद. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आमच्याशी बातचीत केल्याबद्दल धन्यवाद.